नमस्कार. Hindusthan Post च्या विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत. या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला सकाळच्या सकाळच्या वेळेमध्ये एक गोष्ट हमखास दिसते, ती म्हणजे कानाला मफलर वगैरे गुंडाळून, अंगात स्वेटर वगैरे घालून पळणारी लोकं. ह्यातली बरेच लोकं फिटनेसचा फंडा म्हणून पळत असतात, तर काही लोकं आता सुरू होणाऱ्या Marathon स्पर्धांची तयारी करत दिसतात. या सगळ्या Marathon स्पर्धांचा आता एक मोठं पर्वत सुरू होईल वेगवेगळ्या ठिकाणी, Mumbai, ठाणे, Pune यांसारख्या महानगरांमध्ये, तसेच सातारा, कोल्हापूर या सगळ्या सगळ्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा आता या Marathon स्पर्धांच्या आयोजनाची सगळीच सुरुवात होईल आणि वेगवेगळ्या Marathon स्पर्धा सुरू होतील. या सगळ्याच Marathon स्पर्धांचं सगळंच एक प्रस्थ तयार झालेलं आहे. ह्याच्यामुळे आता Mumbai, ठाणे सारख्या, पुण्यासारख्या शहरांमध्ये Running क्लब सुद्धा सुरू झालेले आहेत. सगळे लोक एकत्र येऊन धावतायत, सगळे लोक एकत्र येऊन काहीतरी एक गोष्ट करतायत. ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि खूप चांगलीच गोष्ट आहे, तर स्वागतच झालं पाहिजे. परंतु यामधनं काही धोके सुद्धा तयार होत आहेत. या सगळ्या गोष्टी काय आहेत, या सगळ्या गोष्टीचे धोके काय आहेत आणि लोक एवढं सगळं एकत्र येऊन, सगळे एकत्र येऊन रोज सकाळी का पळतायत, या सगळ्या गोष्टींची उत्तरं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की या सगळ्या गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये हे Running क्लब सुरू झालेले आहेत, हे का सुरू झालेत? लोक एवढी पळतायत का?
<laughs> लोक पळतायत ही वस्तुस्थिती आहे. त्याचं एक कारण म्हणजे फिटनेसची झालेली जाणीव हा त्यातला एक भाग आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे अतिशय दाट लोकवस्ती आहे. दाट लोकवस्ती जरी असली तरी सामाजिक इंटरॅक्शन जी आहे, देवाणघेवाण आहे, man is a social animal, त्याला एक प्रकारचं सामाजिक इंटरॅक्शन असावं लागतं. कोणीतरी आपल्याशी बोलावं लागतं, आपण कोणाशी तरी बोलावं लागतं, भावभावनांची देवाणघेवाण असते, त्याच्याकडनं काही शिकावं लागतं, काही समजून घ्यावं लागतं. ही माणसाची मूलभूत गरज आहे. ही प्राण्यांमध्ये पण आहे, आपल्यामध्ये ती एक आदिम भावना आहे. ती एक आपल्याला याच्यामध्ये दिसते. आणि याच्यामध्ये एक फन आहे, आनंद आहे. असं काही फार कोणी इथे काही असेही लोक आहेत की जे काही Marathon वगैरे भाग घेणार नाही आहेत, की जे काही फार नेटवर्किंग आणि लोकांची दोस्ती करावी याच्याकरताही आलेले नाही आहेत. They have just come there for fun. त्यामुळे फिटनेस, फन, एन्ड्युरन्स आणि दुसरी गोष्ट, चौथी गोष्ट म्हणजे या सगळ्यातनं होणारं सामाजिक इंटरॅक्शन याच्याकरता येते. दुसरी लोकांना आज गरज काय माहितीये?
माझ्यासारखीच माइंडसेट असलेली, आवडीनिवडी असलेली माणसं मला भेटणं फार महत्वाचं आहे. आणि ती भेटण्याची जागा काय आहे, तर जसं आपण एखाद्या नाटकाच्या प्रयोगाला गेलो की आपल्याला कोण भेटतं, तर ज्यांना नाटकाची आवड आहे ते भेटतात. शास्त्रीय संगीताच्या मैफिलला गेलो तर कोण भेटतं, तर शास्त्रीय संगीताची आवड आहे ती लोक भेटतात. तसंच ज्यांना फिटनेस आणि फन याची आवड आहे ती लोक मला कुठे एकत्र भेटतील, तर ते अशा रन क्लबमध्ये भेटतील. त्यामुळे पूर्वी लोक कॅफेमध्ये भेटायची एकमेकांना, त्याच्याऐवजी ते अशा रन क्लबमध्ये भेटतात. आणि ते कोण पळत नाही मला सांगा. एखाद्या कंपनीचा CEO पळतो आणि त्याच्या बाजूला त्या कंपनीचा पिऊन देखील पळतो, सामान्य नागरिक पळतो, सरकारी अधिकारी पळतो आणि एखादा सेलिब्रिटी सुद्धा पळत असतो. हे सगळं एका फ्रेममध्ये आपल्याला दिसायची कुठली जागा असेल ना, तर ती म्हणजे हे सकाळचं पळणं आणि त्याचा जो असलेला क्लब आहे तो. या सगळ्यामुळे जीवनाला एक शिस्त येते, एक संयम येतो. पळणं ही एक आराधना आहे, ही एक साधना आहे, ही एक प्रार्थना आहे, ही स्वतःच्या देहाची केलेली आरती आहे. त्यात एक ध्येय असतं, त्या ध्येयाकरता केलेली एक वाटचाल करायची वृत्ती, अडचणींवर मात करायची वृत्ती, स्वतःतल्या नकारात्मकतेवर मात करायची वृत्ती, हे सगळे यातनं घडत असतं. म्हणून लोक एकत्र येऊन पळत असतात.
सर, तुम्ही आता सांगितलं की हे पळणं आरोग्यासाठी किती चांगलं असलं आणि याच्यामुळे सगळे किती वेगवेगळ्या थरातले लोक हे लोक एकत्र येत असतात, या सगळ्याच गोष्टींबद्दल तुम्ही आम्हाला सांगितलं. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे की हे Running क्लब्स असतील किंवा या मॅरेथॉन्स असतील, या काहीतरी व्यावसायिक दृष्टिकोन समोर ठेवूनच आयोजित केल्या जातात किंवा हे सगळे क्लब सुरू झालेले आहेत. मग याच्यातला हा नवीन व्यवसाय आहे का? हा समाजामध्ये तयार झालेला नवीन व्यवसाय आहे का? मग हा व्यवसाय असेल त्याचं बिझनेस मॉडेल काय, ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
हो आणि नाही अशी दोन उत्तरं आहेत याच्यामध्ये. प्रत्येक वेळी एखादा रन क्लब असेल, एखादा फॅन असेल, त्याच्या मागे काही बिझनेसच असेल, त्याच्या मागे काही रेव्हेन्यू मॉडेलच असेल, त्यातनं कोणाला पैसे बनवायचे, त्यातनं कंपनी स्थापन करून ती कुठे लिस्ट करायची आहे, असं काही मला वाटत नाही. तरी चार लोकांना वाटतं की आपण फिट राहावं म्हणून ते एकत्र येतात, त्यांच्या आवडीनिवडीसारखे असतात. मग ते म्हणतात मग आपल्यासारख्या इतर अनेकांना आपण संधी उपलब्ध करून देऊया, म्हणून ते येतात आणि रन क्लब काढतात. तशी सोशलायझिंगची, एकमेकाशी कनेक्ट व्हायची, फेलोशिपची ही गरज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. याचं कारण काय माहितीये? याचं कारण असं आहे की IT किंवा इतर क्षेत्रात तुम्हाला वर्क फ्रॉम होम कल्चर आलेलं आहे. त्यामुळे आपण पूर्वीच्या काळी सकाळी उठायचो, ऑफिसला जायचो, प्रवासामध्ये काही माणसं भेटायची, बोललं नाही तरी निरीक्षण असायचं, बघायचो, काही इंटरॅक्शन व्हायची. Their body language used to teach us and talk to us many things. आपण ऑफिसला गेल्यानंतर आपल्या ऑफिसचे जे आपले सहकारी असतील, तिथल्या ज्या काही सिच्युएशन्स असतील, त्याच्यातनं आपल्याला बऱ्याच गोष्टी इंटरॅक्शन व्हायच्या. ही सामाजिक देवाणघेवाण जी आहे ना, ती देवाणघेवाण कमी झाली.
आणि म्हणून वर्क फ्रॉम होम कल्चर जसं आलं तसं अशा प्रकारचे रन क्लब देखील गावागावात आपल्याला वाढलेले आहेत. आणखीन एक कारण, पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, म्हणजे अगदी काका मामा हे सगळे एकत्र राहत होते, आत्या वगैरे एकत्र. आता असं नाहीये. आता आजी आजोबा सुद्धा एकत्र राहत नाहीत. आई वडील आणि त्यांचा मुलगा, आणि त्यात मग एकच पॅरेंट असेल, दुसरा आई किंवा वडील जर दुसऱ्या गावात नोकरीला गेले असतील तर मग एकच आई किंवा एकच बाप आणि एकच मूल, आणि सगळ्यांचे बंद दरवाजे. त्यामुळे जे एक सामाजिक स्किल्स डेव्हलप व्हायला लागतात ती सामाजिक स्किल्स डेव्हलप होत नाहीत आणि त्याची ओढ मात्र वाटत राहते. त्यामुळे अशा जागांच्या आपण कायम संपर्कात जातो की जी गावं आपल्याला अशा प्रकारची जी स्थानं आपल्याला या गोष्टी देतील. आता तुम्हाला सांगतो ही गरज किती मोठी आहे माहितीये. बँगलोरमध्ये एक क्लब मला माहिती आहे की ज्याचे सदस्य किती असतील, सकाळी पळण्याचे सदस्य, एका छोटा क्लब आहे त्याचे 25,000 क्लब आहेत, 25,000 सदस्य आहेत, सॉरी. आता हा प्रत्येकाला याच्यातले ऍथलीट बनायचंय का आणि काय ऑलिम्पिकला धावायचंय का, का त्याला Marathon ला धावायचंय का, तर अजिबात नाही. त्यांचे जे क्लब असतात ते एक्सक्लुझिव्ह असतात, ते वेगळे असतात, त्याचं नेचर वेगळं, त्याचं डाएट वेगळं, त्याचं रेजिम वेगळं, त्याची व्यायाम पद्धती वेगळी असते. परंतु हे जे आहे ना ते तुमच्यामध्ये एक चांगली हॅबिट, सवय लागावी याच्याकरता काही वेळेला काही कंपन्या हे स्पॉन्सर करतात. पूर्वीच्या काळी हे फक्त सेलिब्रिटीना मिळायचं, परंतु आता या क्लबचे स्वतःचे सोशल मीडियावर मोठे ग्रुप आहेत आणि त्या ग्रुपचा इन्फ्लुएन्स काही लाख लोकांवर आहे. याचा फायदा उठवण्याकरता ज्या स्पोर्ट्स गुडच्या कंपन्या आहेत त्या याला स्पॉन्सरशिप द्यायला लागल्यात की जे पूर्वी आपल्याकडे घडत नव्हतं. तर काही कुठली स्पॉन्सरशिप नाही, कुठलाही मोठा तामझाम नाही, काहीच नाही. They just come, they just run, they just socialize, they just shake hands, they make friends, they socialize. जे एकसुरी जगण्यातून आलेलं बोर्डम आहे ते बोर्डम ते घालवतात, हा त्यातला अर्थ आहे.
सर, एवढं सगळं जरी असलं, ह्याच्यातला एक महत्त्वाचा सामाजिक संदेश जरी ह्याच्यातनं असला किंवा सामाजिक ह्याच्यामधनं एक जे एक आपण ध्येय साध्य करतोय असं जरी म्हटलं तरी सुद्धा एक प्रश्न उरतोच की याच्यामध्ये ह्या सगळ्या सामाजिक ध्येय साध्य करण्यासाठी सकाळी झोपायला सोडून लोक का पळतायत, ह्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या वयोगटातले लोक आहेत, हे एक पब्लिक गॅदरिंग आहे, हँगआउट आहे का काही मॅच फिक्सिंग?
<laughs> अनेक वयोगटातली लोक याच्यात धावताना आपल्याला दिसतात. असं काही नाही आहे की फक्त तरुणच धावतायत. अर्थात तरुणांचं प्रमाण खूप जास्त आहे, विशेषतः जे 40च्या खालचे आहेत ते आहेत, आणि 40च्या वरचे पण आजकाल प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे. याचं एक कारण असं आहे की एकटेपणा वाढत चालला आहे समाजातला.
आणि तो हा जो लोनलीनेस आहे, हा लोनलीनेस तुम्हाला सांगतो स्मोकिंगपेक्षा बेकार आहे. एखादा रोग परवडला पण लोनलीनेसचा रोग कोणाला लागू नये. म्हणजे जगात असं आहे की चारी बाजूला माणसं आहेत पण मित्र कोणी नाही. इस शहर में हर शख्स परेशान सा क्यों है, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे जे गाव घराच्या पासून दूर राहतात मुलं, त्यांना किंवा एक कुटुंबच नवरा बायको असतात ते एका वेगळ्याच गावात राहतात, त्यांचे काका मामा आत्या मावशी, त्यांचं शिक्षण झालेलं गाव हे सगळं मागे पडलेलं असतं. मग त्याला काहीतरी एक आधार लागतो, तो आधार त्यांना ह्याच्यातनं मिळतो. मग काही ठिकाणी त्याला अट्रॅक्ट करण्याकरता, टिकवून ठेवण्याकरता नुसतं Running नसतं, मग एका दिवशी पिलाटीस असतं, एका दिवशी स्विमिंग असतं, एका दिवशी योगासनं असतात. या सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, 5-10 वर्षापूर्वीचे क्लब आणि आत्ताचे क्लब यात फरक एक मला जाणवतोय, तो म्हणजे महिलांची वाढती उपस्थिती. जसजसं सेफ्टी सिक्युरिटी वाढत गेली तस तसं महिलांची उपस्थिती देखील वाढत गेली. अर्थात त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण होतात की हे हँगआउटचं ठिकाण आहे, काही मॅच, काय ज्याला आपण म्हणू मॅच मेकिंग, हे काही वधूवर सूचक काही असं त्याच्यामध्ये आहे का? तर एखाद्या मॉलमध्येही हे घडू शकतं, एखाद्या शाळा कॉलेजामध्येही घडू शकतं. तसंच त्या वयोगटातली भिन्नलिंगी लोक, मुलं मुली एकत्र आल्या की या गोष्टी घडू शकतात. परंतु डेटिंग ॲपचं काम हे नाही आहे. डेटिंग ॲप डेटिंग ॲपचं काम करेल आणि रन क्लबचं काम रन क्लब करेल. तिथे फिटनेस, फन, सोशलायझिंग, नेटवर्किंग याला जास्त महत्व आहे आणि तेच इकडे होताना मला दिसतंय.
सर, एवढ्या सगळ्या इतकी महत्वाची गोष्ट आहे आणि इतक्या सगळ्या गोष्टी मी तुम्ही सगळ्या सांगितल्यात की हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती विचार करत असताना हे प्रॉब्लेम्स प्रामुख्याने जे महानगरांमध्ये लोक राहत आहेत, जे अतिशय थकवणारी जीवनशैली जगत आहेत, अशाच लोकांना हे प्रॉब्लेम्स जाणवतात आणि तेच लोक या सगळ्याचा वापर जास्त करतात, असंच तुमच्या विवेचनामध्ये दिसत आहे. परंतु आपल्याकडची सगळी महानगरं जी आहेत त्याच्यामध्ये Mumbai, Pune, ठाणे यांसारखी जी महानगरं आहेत ही सगळी अतिशय वाढत चाललेली आहेत. यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या सिमेंट कॉन्क्रीट जंगलं वाढत चाललेली आहेत. याच्यामध्ये आता पळायला जागा शिल्लक आहेत का? कारण दिल्लीसारख्या शहरामध्ये तर आता अशी परिस्थिती आहे की प्रदूषणामुळे मुलांना बाहेर पीटीच्या तासाला सुद्धा पाठवू नका, मला खुद्द हायकोर्ट आदेश देतं. मग आज आपल्याकडे जे प्रदूषण आहे, जे सगळं बकालीकरण आहे, ते वाढतं शहरीकरण आहे, या सगळ्यांमधनं या पळायला जागा मिळते का? आणि जर असेल तर कशा पद्धतीने मिळेल?
दिल्लीमधला तुमचं म्हणणं अतिशय बरोबर आहे. माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये निर्देश दिले की प्रदूषण हवेतलं इतकं प्रचंड आहे की it is as good as smoking some 10-20 cigarettes a day. त्यामुळे मुलांना बाहेर खेळायला पाठवू नका, कारण त्याचा त्यांना त्रास होत असेल. दुसरी गोष्ट अशी आहे की अजून तरी शहरात, अगदी Mumbai सारख्या शहरात सुद्धा तुम्हाला जर पळायचं असेल तर तुमच्यासाठी पहाटेच्या वेळेला जागा सुरक्षित उपलब्ध आहेत, आजही आहेत, ही वस्तुस्थिती आहे. बाकी तुम्ही टायर 2 टियर 3 मध्ये गेलात तर तुम्हाला खूप जागा तिकडे उपलब्ध आहेत, मैदान आहेत. काही ठिकाणी हमरस्त्याला लागून साईड वेज आहेत, ते साईड वेज सकाळी एवढे गजबजलेले नसतात. त्या ठिकाणी अनेक शेकडो मुलं तुम्हाला प्रॅक्टिस करताना दिसतील, धावताना दिसतील, एकत्र ऍक्टिव्हिटीज करताना दिसतील. हे आहे. मला असं वाटतं की ज्यांना पळण्याचा आनंद घ्यायचा ना त्यांच्यासाठी म्हणून अशा प्रकारचे रन क्लब्स आणि पहाटे पळायला जाणं बिगिनर्स जे आहेत ना त्यांच्यासाठी एक फार उत्तम गोष्ट आहे.
सर, या मुलाखतीच्या शेवटाकडे असताना आपण इतक्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल बोललो, मग याच्यामध्ये एक प्रश्न उरतो की आता आपले सगळे प्रेक्षक ही मुलाखत बघणार आहेत, या प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल? आजची मुलाखत बघणाऱ्या लोकांनी आता काय करावं?
मला असं वाटतं ही पळणाऱ्यांची एक कम्युनिटी बनते. जसं एखाद्या देवळाचा भाविक वर्ग असतो, जसं एखाद्या संगीत सभेचा रसिक वर्ग असतो, जशा एखाद्या शाळा कॉलेजचा विद्यार्थी वर्ग असतो, जशा एखाद्या राजकीय पक्षाकडे असणारा कार्यकर्त्यांचा वर्ग असतो, तसा आता शहरा शहरांमध्ये पळणाऱ्यांचा एक वर्ग उदयाला येतोय. ही एक फार चांगली गोष्ट आहे. इथं सगळ्यांना एक रिअल एक्सपिरियन्स मिळतो. दिवसभर रील बघून थकलेला समाज खऱ्या अर्थाने इथे घाम गाळतो आणि मग तो थकतो. ही अतिशय एक एक नैसर्गिक जीवन त्याला जगाला मिळतं. त्यामुळे पूर्वीच्या काळी फक्त प्रोफेशनल इव्हेंट्समध्ये आम्ही लोकांना धावताना बघायचो, परंतु आता कुठलाही उद्देश नाही, just to be together and just for fun, just to keep myself fit, I am running. त्यामुळे जे प्रेक्षक आहेत त्याला मी एकच सांगेन की सकाळी उठल्यानंतर आठवा भाग मिल्खा भाग किंवा आठवा चरैवती चरैवती चरैवती, किंवा एक जाहिरात होती कीप वॉकिंग. सकाळी उठा आणि तुमच्या अंगावर पांघरलेली जी गोधडी आहे ती दूर सारा, तोंडावर पाणी मारा, वॉकिंग शूज घाला, Running शूज घाला आणि सकाळी सकाळी पहाटे पळायला सुरुवात करा. तंदुरुस्त राहा, हेल्दी राहा, मित्र बनवा आणि जीवनाचा आनंद लुटा.
सर, एक अतिशय अनवट विषय आज आपण मुलाखतीमध्ये घेतला होता, चर्चेला घेतला होता. या सगळ्या मुलाखतीमध्ये आपण विविध पैलूंची चर्चा केली आणि त्याचे किती महत्त्व आहे आपल्या संपूर्ण जीवनामध्ये याची सुद्धा आपण चर्चा केली आणि एका अनवट विषयावरती आम्हाला तुम्ही इतकं समजावून सांगितलं याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
एक वेगळ्याच विषयावरती आज आपण बोललो. या विषयाचं महत्त्व किती आहे हेही आपण समजून घेतलं आणि या सगळ्या गोष्टींचं आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण किती बाणवलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी यांचं आपण महत्त्व समजावून घेतलं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.